सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, सध्या देशात आणि राज्यात अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढतच चालले आहे. कुठे दिवसाढवळे छोट्याशा कारणावरून निष्पाप माणसे मारली जात आहे, तर कुठे संविधानाची विटंबना करून महापुरुषांचे पुतळे तोडण्यात येत आहे. आज याच विषयावर एक विद्रोही कविता तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचे शीर्षक आहे अन्यायाचा प्रतिकार. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कविता मांडण्याआधी सांगून ठेवले लेकराला रक्त पाहण्याची सवय करून घे. कविता मांडण्याआधी सांगून ठेवले लेकराला रक्त पाहण्याची सवय करून घे. आहे मी जोपर्यंत माझ्या अंगा खांद्यावर खेळून घे. आहे मी जोपर्यंत माझ्या अंगा खांद्यावर खेळून घे. आणि सांगितलं आहे बायकोला आत्तापासून कुंकू लावू नकोस. आणि सांगितलं आहे बायकोला आत्तापासून कुंकू लावू नकोस. मी रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर हरणीसारखी रडू नकोस. मी रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर हरणीसारखी रडू नकोस. हातात तुझ्या लेखणी घे, पोरालाही शिकव. हातात तुझ्या लेखणी घे, पोरालाही शिकव. फुले शाहू आंबेडकरांचे विचार त्याच्या रक्तात रुजव. फुले शाहू आंबेडकरांचे विचार त्याच्या रक्तात रुजव. तुझ्या माझ्या भेटीतला एक शिवाजी घडव. तुझ्या माझ्या भेटीतला एक शिवाजी घडव. आयुष्यभर त्याच्या पाठीशी जिजाऊ बनून राहा. आयुष्यभर त्याच्या पाठीशी जिजाऊ बनून राहा. आणि तुमच्या एका गोळीवर माझे सुद्धा नाव लिहा. आणि तुमच्या एका गोळीवर माझे सुद्धा नाव लिहा. वाऱ्यालाही कळत नाही मोकळा श्वास मिळत नाही. वाऱ्यालाही कळत नाही मोकळा श्वास मिळत नाही. अरे दहशतीखाली तुमच्या इथे घाससुद्धा गिळत नाही. अरे दहशतीखाली तुमच्या इथे घाससुद्धा गिळत नाही. पोटाला पीळ देऊन किती दिवस जगायचं. पोटाला पीळ देऊन किती दिवस जगायचं. अरे तुम्हीच आमचे मायबाप असं किती दिवस सांगायचं. अरे तुम्हीच आमचे मायबाप असं किती दिवस सांगायचं. डोळ्यासमोर आता एकच म्हणू दिसतो आहे. डोळ्यासमोर आता एकच म्हणू दिसतो आहे. माझ्याकडे बघून तो आतल्या आत हसतो आहे. माझ्याकडे बघून तो आतल्या आत हसतो आहे. कोण याचा बाप आहे तुम्हीच शोधून काढा. कोण याचा बाप आहे तुम्हीच शोधून काढा. आणि तुमच्या एका गोळीवर माझंसुद्धा नाव लिहा. तुमच्या एका गोळीवर माझंसुद्धा नाव लिहा. जातीभेद करून उडवतात खोपड्या कवळ्या जीवाची. जातीभेद करून उडवतात खोपड्या कवळ्या जीवाची. जिवंत माणसांच्या मड्यावर उभी राहतात देवाची मंदिरे तुमची. जिवंत माणसांच्या मड्यावर उभी राहतात देवाची मंदिरे तुमची.
डोळ्यांमधल्या बुबुळावरती सूर्य कधी जगत नसतो. डोळ्यांमधल्या बुबुळावरती सूर्य कधी जगत नसतो. आभाळातला चंद्र कधी अंधारावर तरंगत नसतो. आभाळातला चंद्र कधी अंधारावर तरंगत नसतो. फुलपाखरांच्या पंखांमुळे आभाळ दाटून येत नाही. फुलपाखरांच्या पंखांमुळे आभाळ दाटून येत नाही. माणूस कापून रक्तातल्या शेंद्रात देव दिसत नाही. माणूस कापून रक्तातल्या शेंद्रात देव दिसत नाही. निळ्या नभाच्या छायेखाली माणूस म्हणून जगत राहा. निळ्या नभाच्या छायेखाली माणूस म्हणून जगत राहा. नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझंसुद्धा नाव लिहा. नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझंसुद्धा नाव लिहा. नसेल सुधरत तुम्ही तर मीही तयार आहे तुम्हाला भिडण्यासाठी. नसेल सुधरत तुम्ही तर मीही तयार आहे तुम्हाला भिडण्यासाठी. शोषितांचा आवाज उंचवण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी. शोषितांचा आवाज उचलण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी. एकदा जरा घराकडे जाऊन येतो, बायको लेकरांना शेवटचं पाहून येतो. एकदा जरा घराकडे जाऊन येतो, शेवटचं बायको लेकरांना पाहून येतो. तोपर्यंत तुम्ही तलवारी घासून ठेवा. तोपर्यंत तुम्ही तलवारी घासून ठेवा. तुम्ही तलवारीने वार करा, मी महापुरुषांचे विचार घेऊन येतो. तुम्ही तलवारीने वार करा, मी महापुरुषांचे विचार घेऊन येतो. धार लावली आहे मग होऊ द्या जरा युद्ध. धार लावली आहे मग होऊ द्या जरा युद्ध. तुमची तलवार आणि माझे शब्द, तुमची तलवार आणि माझे शब्द. वरवर शांत दिसतोय माझ्यातला शांतिदूत गालातल्या गालात हसतोय. वरवर शांत दिसतोय माझ्यातला शांतिदूत गालातल्या गालात हसतोय. माझ्यातला छत्रपती शिवाजी एकदा आजमावून बघा. माझ्यातला छत्रपती शिवाजी एकदा आजमावून बघा. आणि तुमच्या एका गोळीवर माझंही नाव लिहा. आणि तुमच्या एका गोळीवर माझेसुद्धा नाव लिहा. कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.